City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा रायपूर सैलानी चिखली पोलीस स्टेशन हद्दीतील आणि या परिसरातील अवैध धंदे, वरली मटका, जुगार अड्डे बंद करण्यात यावे या मागणीसाठी बुलढाण्यातील पत्रकार पुरुषोत्तम बोडरे आणि इस्तार देशमुख यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन सुरू केलंय. आज आंदोलनाचा 6वा दिवस असून अद्यापपर्यंत प्रशासनानं दखल घेतली नाही, तर आंदोलनाची दखल न घेतल्यास विभागीय कार्यालयासमोर आणि मंत्रालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्ते पत्रकार पुरुषोत्तम बोडरे, इस्तार देशमुख यांनी दिलाय. तसेच हा उपोषणाला राजकारणी पार्टी यांनी सुद्धा बेमुदत आंदोलनाला पाठिंबा दिलाय. खासदार प्रतापराव जाधव, माजी आमदार भाजप, बुलढाणा लोकसभा प्रमुख विजयराज शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला जिल्हाध्यक्षा प्राध्यापक अनुजा साळवे, महिला शहर अध्यक्षा नाजमा शेख यांनी सर्वांनी भेट देऊन पाठिंबा दिलाय. अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष इंजिनियर अशोक भोसले, जिल्हा कार्याध्यक्ष इंजिनियर शिवाजी जोहरे, डॉक्टर बबनराव परमेश्वर, अनिल बोरकर, राजूभाऊ इरछे, समाधान चिंचोले, विलास खंडेराव यांनी सुद्धा भेट देऊन जाहीर पाठिंबा दिलाय. मागण्या लवकर मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येणार आहे, असा इशारा आंदोलनकर्ते पत्रकार पुरुषोत्तम बोडरे, इस्तार देशमुख यांनी दिलाय. City news Buldhana.
Buldhana Raipur Chikhli police station हद्दीतील अवैध धंदे, वरली मटका, जुगार अड्डे हे तात्काळ बंद व्हावेत यासाठी मी पुरुषोत्तम बोर्डे आणि इसरार देशमुख आणि आमचे सहकारी इतर सर्व स्वच्छ प्रशासन एकच मिशनचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी अवैध धंदे, वरली मटके, जुगार अड्डे बंद व्हावेत यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. अवैध धंदे जोरात सुरू असल्यामुळे अनेक तरुण पिढी बर्बाद होत आहे. चोऱ्यामाऱ्याचे प्रकरणं वाढले आहेत. विनाकारण छेडछाडीचे प्रकरणं या ठिकाणी वाढलेले आहेत आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी कोणतीही दखल घेत नाही. त्या अवैध धंद्यावाल्यांवर वचक यांचा राहिला नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. हे अवैध धंदे म्हणजे नगरपालिकेच्या शासकीय गाळ्यात सुद्धा या ठिकाणी सुरू आहेत. ते सर्व दुकानं बंद करण्यात यावेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत, अवैध धंदेवाल्यांचे सर्व अवैध धंद्याचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात यावेत आणि जर हे धंदे या ठिकाणी बंद झाले नाही तर आम्ही यानंतरचं जे उपोषण आहे हे आम्ही तीव्र स्वरूपाचं करणार आहोत. अमरावती आणि मुंबई या ठिकाणी सुद्धा आम्ही हे उपोषण करणार आहे.